नमस्कार मित्रांनो, Vishal vlogs1214 YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका बकासुर पळणार का? कारण की तब्बल 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत आपल्या मोहिल शेठ मित्रांनो धुमाळ आणि वैभव साळुंके, त्रिशा शेठ रेणुसे यांच्या नावाने 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याच्यामुळे बकासुर पळणार का सर्वांना उत्सुकता आहे. तर काय सांगू शकत नाही, आज बकासुर पण सासवड मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये पळायची ताट शक्यता आहे बरं का. किंवा बकासूरच्या दावणीतले कोणते पण नंदी आज पळताना दिसतील. आणि शॉटगन मेहरबानच्या नावाने पण मित्रांनो 2 चिठ्ठी निघाल्यात. पहिली चिठ्ठी सांगतो गट क्रमांक 4मध्ये, परत दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 8मध्ये, अशा 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर बकासूरच्या नक्की किती चिठ्ठ्या आहेत? तर 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9वरती पहिली चिठ्ठी निघाली मोहिल शेठ मित्रांनो आणि वैभव मामा साळुंके आणि त्रिशा शेठ रेणुसे यांच्या नावाने निघालेली आहेत. तर पहिली चिठ्ठी गट क्रमांक म्हणजे तिन्ही पण चिठ्ठ्या मित्रांनो या तिन्ही यांच्या नावाने निघालेली आहेत. तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 8मध्ये निघालेली आहे. तर तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 2मध्ये, अशा मित्रांनो टोटल 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याच्यामुळे आज आपल्याला बकासूरची पळण्याची पण शक्यता आहे बरं का. तर मी कन्फर्म सांगू शकत नाही आज बकासुर पळेल का, कारण की चिठ्ठ्या निघाल्यात, त्याच्यामुळे असं वाटतं की आज बकासूरची पळण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटते, आज बकासुर पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. किंवा बकासूरच्या दावणीतले कोणते पण नंदी आज आपल्याला पळताना दिसतील, कारण की शॉटगनच्या नावाने पण मित्रांनो 2 चिठ्ठ्या निघाल्यात, त्याच्यामुळे असं वाटतं की शॉटगन आणि बकासुर आज पळताना दिसेल. तर गट क्रमांक 2मध्ये पहिली चिठ्ठी निघाली तास क्रमांक 9मध्ये, तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 8मध्ये आणि तिसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 2वरती चिठ्ठी निघाली आपल्या मोहिल शेठ आणि वैभव मामा साळुंके आणि त्रिशा शेठ रेणुसे यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. त्याच्यामुळे असं वाटतंय की आज बकासुर पळेल. तर बघू नक्कीच आज बकासुर पळतोय का, बकासूरच्या दावणीतले कोणते नंदी पळतात कन्फर्म आपण सांगू शकत नाही बकासूरचा आज पळेल का. तर आजची व्हिडिओ एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.